शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकार व राज्य सरकारकडून दिलासा देणारा निर्णय घेण्यात आलेला आहे. सर्व बातम्या पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका, रोज बातम्या मिळतील. महत्त्वाची बातमी राज्यातील शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदतीची रक्कम आली. अखेर शेतकऱ्यांना दिलासा. नुकसानग्रस्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पैसे मिळाल्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळालेला आहे. कृषी मंत्र्यांचा निर्णय. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळणार ती अपडेट पाहायला मिळेल. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे कोमेंटद्वारे नक्कीच कळवू शकता. सध्या स्थितीला कापूस खरेदी बंद असल्यामुळे शेतकऱ्यांना फटका देखील बसत आहे. महत्त्वाची बातमी, 1 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती अतिवृष्टीचे 167 कोटी रुपये जमा झालेले आहेत. तसेच आता सध्या जर पाहायला गेलं तर याची माहिती देखील राणा जगजित सिंह पाटील यांनी दिलेली असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे आलेले आहेत. काही शेतकऱ्यांना एकरी 12,000 रुपये तर काही शेतकऱ्यांना एकरी 6,000 रुपयांची रक्कम ही वर्ग करण्यात आल्याची माहिती. महत्त्वाची बातमी, कांदा दरामध्ये चढ उतार सुरू. सध्या स्थितीला कांद्याच्या दरामध्ये काही ठिकाणी घसरण आहे तर काही ठिकाणी चांगले दर तेजीमध्ये पाहायला मिळत आहे. तुमच्या आसपासच्या बाजार समितीत काय दर आहेत कोमेंटद्वारे नक्की कळवा. सध्या स्थितीला 2500 रुपयांचा दर. आता सध्या स्थितीला महत्त्वाची बातमी आहे. भोकरदन तालुक्यातील 7111 लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पहिला हप्ता जमा झालेला आहे. घरकुल यादीतून आता शेतकऱ्यांसह इतरांना देखील चांगला दिलासा मिळतोय. महत्त्वाची बातमी, पंतप्रधान मोदींच्या प्रत्येक योजनेतून शेतकऱ्यांना पाठबळ मिळत असल्याची माहिती. शेतकरी कर्जमाफीची पूर्तता कधी होणार? शेतकरी कर्जमाफी विषयावरील परिचर्चेतील सूर पाहायला मिळत आहे. कर्जमाफी करावी. सध्या स्थितीला मुंबई या बाजार समितीमध्ये गव्हाला जास्तीत जास्त 6,000 रुपयांचा दर, कमीत कमी 3,000 रुपयांचा दर, आवक 7,000 क्विंटलपर्यंत. खुल्या बाजारात तुरीची उलाढाल वाढली. शासकीय गोंधळ संपता संपेना. शेतकरी हमी भावाच्या प्रतीक्षेमध्ये सध्या स्थितीला. कांदा दरात घसरण, शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे सूर. काही ठिकाणी भावामध्ये घसरण झालेले आहे. 1,000 रुपयांच्या आसपास दर. महत्त्वाची बातमी, मागेल त्याला सौर पंप. शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला असून मागेल त्याला आता सौर पंप मिळणार. प्रधानमंत्री आवास योजनेचा पहिला हप्ता बँक खात्यात पडला. सध्या जर पाहायला गेलं तर प्रधानमंत्री आवास योजनेचे पैसे आता बँक खात्यात आलेले आहेत. बँक खाते तपासा. सध्या स्थितीला घरकुल योजनेचा बऱ्याच जणांना लाभ मिळतोय.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ मिळाला का नाही कमेंटद्वारे नक्कीच कळवू शकता. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाई केव्हा कधी मिळणार त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. बऱ्याच जिल्ह्यांची आपण बातमी यामध्ये देणार आहोत. पहिलीच बातमी आलेली आहे, अतिवृष्टी आणि अवकाळीच्या नुकसानीचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहे. एकरी शेतकऱ्यांना 3000 रुपये, काही शेतकऱ्यांना एकरी 7 ते 8 हजार रुपये हे वर्ग करण्यात आलेले असून यामध्ये बीड जिल्हा आहे. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पडलेले आहेत. तुमच्या जिल्ह्याची अपडेट आपण पुढे पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महत्त्वाची बातमी आहे, सध्या स्थितीला सोयाबीनला जळगाव या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 3700 रुपयांचा दर आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही सोयाबीन विकली आहे का नाही की घरातच आहे ते देखील आम्हाला नक्कीच कळवू शकता. जळगाव या ठिकाणी सोयाबीनच्या दरामध्ये दिवसेंदिवस घसरण होत चाललेली आहे. 3700 रुपयांपर्यंत दर. महत्त्वाची अपडेट आहे, इनोवेज 81 व्हरायटी शेतकरी मित्रांनो नक्कीच घेऊन बघा, कारण की भरघोस उत्पन्न हे शेतकऱ्यांना मिळत आहे. त्यातली त्यात तालुका पाथरी, जिल्हा परभणी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी उत्पादन तर घेतलेलं आहे व त्यांना चांगला देखील नफा होत असल्याची माहिती स्वतः शेतकऱ्यांनी दिलेली आहे. शेतकऱ्यांशी बातचीत केल्यानंतर त्यांनी अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. तुम्हाला जर आता पुढील वेळेस हरभऱ्यामध्ये भरघोस उत्पन्न घ्यायचे असेल तर इनोवेज 81 ही हरभरा व्हरायटी नक्कीच घ्या. महत्त्वाची बातमी, 1 एकर हळदीतून 8 लाखांचे उत्पन्न, भगवान बोराडे यांची मंठा येथे किमया. सध्या जर पाहायला गेलं तर हक्काची बाजारपेठ आवश्यक. मोठी बातमी शेतकऱ्यांसाठी, बळीराजाला कर्जमाफीची लागली आस, बँकांना वसुलीचा फास. सध्या स्थितीला लवकरात लवकर कर्जमाफी करावी अशी मागणी राज्यातील सर्व शेतकऱ्यांची आहे, कारण की लवकर कर्जमाफी केली तर चांगलाच दिलासा मिळेल. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही शेतकरी मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा, सरकारपर्यंत अपडेट गेली पाहिजे. कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी, आता थेट खात्यामध्ये होणार अर्थसहाय्य जमा. होय, आता गेल्या वेळेस जसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती 5000 रुपये जमा झाले, ते कापसाचे 5000 रुपये व सोयाबीनचे 5000 रुपये असे अनुदान शेतकऱ्यांना मिळालेले होते. काही शेतकऱ्यांना 10,000 रुपये देखील मिळाले असल्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळालेला आहे. तुम्ही जर कापूस व सोयाबीन उत्पादक असाल तर कमेंटमध्ये हो म्हणून नक्की सांगा, कारण आता तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये अर्थसहाय्य देण्याचा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे. एका पाठोपाठ त्यांच्याकडून 3 ते 4 निर्णय झालेले असून आता अजून काही निर्णय आपण पुढे सांगणार आहोत. व्हिडिओ माहिती शेवटपर्यंत तुम्हाला बघायची आहे. चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. व्हिडिओला लाईक करून कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात ते देखील नक्की सांगा. कृषी क्षेत्राच्या वेगाने विकास होत असल्याची माहिती. सद्यस्थितीला आता अन्नदाता जे आहे ते चांगला सुखरूप म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये भरघोस उत्पन्न मिळत आहे. बळीराजाच्या कल्याणासाठी कटिबद्ध असल्याची माहिती पंतप्रधानांनी दिलेली असून आता नमो शेतकरी योजनेचे 19व्या हप्त्याचे पैसे देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती वाटप. फेब्रुवारीचा 8वा हप्ता महिलांना कधी मिळणार? महिलांना लागली प्रतीक्षा. सध्या स्थितीला पात्र महिलांना आता ई-KYC करावी लागणार असून फेब्रुवारीचा 8वा हप्ता लगेचच जमा होईल. ई-KYC नक्की करा.
अर्थसंकल्पीय अधिवेशन 3 मार्च पासून शेतकऱ्यांना जे आहे ते कर्जमाफीचा निर्णय होईल का नाही याची प्रतीक्षा आहे. जर अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफी, पीक विमा इतर बरेच निर्णय घेतले तर राज्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले शेतकऱ्यांनी कळवलेले असून अनंत टेके यांनी कोमेंटद्वारे कळवलेले आहे. तुम्हाला पैसे मिळाले का? PM किसानचे 2000 रुपये तुमच्या खात्यात आले का? हो किंवा नाही नक्कीच सांगा. इथे बघू शकता शेतकऱ्यांनी कमेंट केलेले आहे, त्यांची कमेंट दाखवत आहोत. अनंत ताटके यांनी जे आहे ते कमेंट केलेल्यानुसार त्यांनी PM किसानचे 2000 रुपये आलेले आहेत, धन्यवाद अशी देखील प्रतिक्रिया त्यांनी दिली. मोठी बातमी, खते लिंकिंगमुळे शेतकरी हैराण, कृषिमंत्री कोकाटेंची कबुली. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर खते लिंकिंगचे प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले असून सध्या स्थितीला शेतकरी हैराण झालेले आहेत. काही ठिकाणी तर खत म्हणून माती शेतकऱ्यांना दिल्याचा प्रकार झालेला आहे. अशी 50 लाख रुपयांचे खत विकलेले आहे, मात्र त्यामध्ये पाहायला गेलं तर माती अशा चक्क प्रकार घडले. मोठी बातमी, eKYC विना शेतकऱ्यांचे 50 कोटींचे अनुदान पडून जिल्ह्यात 70,000 शेतकऱ्यांची KYC प्रलंबित. एकंदरीत विचार केला तर eKYC मुळे ही स्थिती दिसून आलेली आहे. लवकरात लवकर eKYC करा जेणेकरून लवकरच 50 कोटी तुमच्या खात्यात जमा होतील. यामध्ये बरेच जिल्हे आहेत, तसेच बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत. त्याचबरोबर इतर जिल्ह्यात देखील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणजे धाराशिव जिल्हा एक पाहायला मिळत आहे. या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती देखील रक्कम ही जमा करण्यात आलेली आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे नक्की कळवा, तुमच्या जिल्ह्याचे अपडेट देऊ. तसेच आता व्हिडिओला एक लाईक नक्की करू शकता. eKYC करता शेतकऱ्यांना आता 50 कोटी रुपये लवकरच अनुदान देण्यात येणार असल्याची माहिती देखील मिळत आहे. ही एक खुशखबर. महत्त्वाची बातमी, मजुरांअभावी शेतकऱ्यांचा माल शेतीतच होतोय खराब. होय, सध्या जर पाहायला गेलं तर मजुरांअभावी ही स्थिती आपल्याला दिसून येत आहे. बहुतांश भागामध्ये शेतकऱ्यांना मजूरच मिळत नसल्यामुळे जे काही पीक असेल ते खराब होत चाललेलं आहे. हरभरा पिकाची देखील हीच परिस्थिती असून गहू असेल, इतर देखील बरेच पीक असेल, यांची हीच सध्या स्थितीला परिस्थिती दिसून येत आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम सरकारने तरी करावं अशी मागणी होत आहे. महत्त्वाची बातमी, शेतकरी संघटनेचे राज्यभर कर्जमुक्तीचे अभियान, लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी देखील पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला कर्जमाफीचा निर्णय सरकार कधी घेणार हा एक प्रश्न आहे. मात्र एक खुशखबर देखील कर्जमाफीबाबत पुढे आलेली आहे, ती आपण नक्कीच सांगणार आहोत. महत्त्वाची बातमी, आता 3000 रुपये अधिक शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार. होय, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. तसेच मागच्या वेळेस जे आहे ते जे काय परिचय सुरू असते, म्हणजे एकंदरीत जर विचार केला तर जेवढ्या काही सभा सुरू होत्या त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे, अजित पवार तसेच देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं होतं की शेतकऱ्यांना देखील आपण बऱ्याच योजनांचा फायदा देत असतो. मात्र आता त्यातल्या त्यात एक योजनांचा फायदा शेतकऱ्यांना होणार असून प्रत्येकी शेतकऱ्यांच्या खात्यावरती 3000 रुपये तर येणार आहेत. 3000 रुपये वाढवून रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात देण्याचा निर्णय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेला आहे. PM किसानचे पैसे आता जे आहे ते चांगले मिळणार असल्याची माहिती.
मोठी बातमी शेतकऱ्यांसाठी, उन्हाचा भाताला फटका. सद्यस्थितीला दरवाढीच्या प्रतीक्षेत अनेक शेतकरी, विक्रीस टाळाटाळ, स्लॅब कोलोरू, घरात भात झाले थंड. सद्यस्थितीला उन्हाचा तडाखा देखील वाढलेला आहे, यामुळे शेतकरी उत्पादक संकटात. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी आहे, कारण की शेतकऱ्यांना आता चांगला जे आहे ते नफा म्हणजे फायदा होत चाललेला आहे. एक महत्त्वाची बातमी म्हणजे गवारीचे भाव अजून वाढलेले आहेत. मागणी जास्त असल्याने भाव कडाडलेले असून शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. गवारीला हमखास दर. महत्त्वाची अपडेट शेतकऱ्यांसाठी आलेली असून आता 4 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती 84 कोटी रुपये वर्ग करण्यात आलेले असून राज्यासह देशभरातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळालेला आहे. तुमच्या खात्यावरती PM किसानचे पैसे आले का? हो किंवा नाही कोमेंटद्वारे नक्कीच कळवा. 4 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती तब्बल 84 कोटी रुपये वर्ग करण्यात आलेले आहेत. 84 कोटी रुपये ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून दिली. महत्त्वाची अपडेट आहे, प्रत्येक बेघर नागरिकाला घर देण्याचा संकल्प, अमित शहा यांनी दिली माहिती. विकासाचा आस वेग जगात नाही. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर प्रत्येक बेघर नागरिकाला घर देण्याचा संकल्प आपल्याला पाहायला मिळत आहे. तुम्हाला देखील आता आवास योजनेचा लाभ मिळेल. प्रत्येकाला घर देण्याचा देखील निर्णय सरकारने घेतला. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण अपडेट पाहिलेले आहेत. पीक विमा कधी मिळणार, नुकसान भरपाई कोणत्या ठिकाणी वाटप झालेले आहे, किती जिल्ह्यात वाटप झालेले आहे, ती नावे सांगितली. तसेच अशाच बातम्या पाहण्यासाठी तुम्ही काय करत जा, तुमचा जिल्हा देखील कोमेंटमध्ये सांगा, कारण तुमच्या जिल्ह्याचे अपडेट देखील आपण देण्याचा प्रयत्न करू. व चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब केले की पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल, अशा सर्व काही बातम्या तुम्हाला पाहायला मिळतील. त्यासाठी सबस्क्राईब करायचे आहे. तर आता रोज अपडेट आपण देण्याचं काम या चॅनलवरती करणार आहोत. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.